मनुष्याप्रमाणे प्राण्यांमध्येही पिलांची जबाबदारी आईच्याच वाट्याला असते. परंतु पुण्याच्या भोर तालुक्यातील वाठार हिमा गावातील एका कोंबड्यानं सर्वांचंच लक्ष वेधलं. या कोंबड्यानं कोंबडीच्या मृत्यूनंतर स्वतःच्या पंखाखाली पिलांच्या पालनपोषणाची जबाबदारी घेतल्यानं या लाल्या कोंबड्याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. भोर तालुक्यातील वाठार हिमा गावच्या अर्जुन खाटपे या शेतकऱ्याने एक कोंबडी पाळली. तिने दहा ते बारा पिलांना जन्म घातला. मात्र एकदा पिलांसह कोंबडी अंगणात चरत होती तेव्हा अचानक एका भटक्या कुत्र्यानं या कोंबडीला पकडून ठार केलं. कोंबडी गेल्यानंतर या पिलांना आता कोण सांभाळणार याची चिंताच होती. त्यांनी या पिलांना घराच्या पडवीत ठेवलं होतं. या पिलांना इतर कोंबड्याही शिवायला तयार नव्हत्या. परंतु शेतकरी खाटपे यांच्या एका कोंबड्यानं या कोंबडीच्या पिलांना माया लावली. हे ऐकून तुम्हाला नवलच वाटेल, पण हे खरंय. कोंबडी गेल्यानंतर अगदी कोंबडीप्रमाणे हा कोंबडा या पिलांना आपल्या पंखाखाली घेत त्यांना मायेची ऊब देतोय. हा कोंबडा या पिलांना चोचीनं दाणा भरवतो, त्यांच्यासोबत अंगणात बागडतोय. याशिवाय कावळा, घार, मांजर यांच्यापासून पिलांचं संरक्षणासाठी धावून जातोय. त्यामुळे अर्जुन खाटपे या शेतकऱ्यांच्या या लाल्या नावाच्या कोंबड्यानं मोठं आश्चर्याचं काम केल्यानं त्याला पाहायला अनेक लोक जमतात. एरवी दूरपर्यंत फिरणारा कोंबडा आता या पिलांना सोडून क्षणभरही बाजूला जात नाही. अशी घटना याआधी पाहिली नसल्यानं हा कोंबडा परिसरात चांगलाच कौतुकाचा विषय ठरला.